ते दादर ट्रेन होती संध्याकाळी सहाची अकरा तारखेला आणि त्या ट्रेन मध्ये बोरिवली पासून हा सगळा प्रकार चालू झाला मग तो माणूस कुठे चढला किंवा काय ते काय का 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 मला कल्पना नाही त्या गोष्टीची आणि त्यांनी महिलांना म्हणजे इकडे महिलांच्या डब्यात येण्यासाठी खूप प्रयत्न करत होता म्हणजे हाताने वगैरे फाईट मारत होता ट्रेनवर पत्राचा आवाज करत होता घाणघाण शिवीगाळ करून असं अश्लील भाषा यूज करत होता तो त्याच्यामुळे <स्थाँगे> महिला खूप घाबरल्या आणि कोणी म्हणजे त्याला काय हे करण्याचं प्रत्युत्तर करण्याची काही हिंमत केली नाही कोणी आणि हेल्पलाईन नंबरला आम्ही कॉल केला तर पंधरा ते वीस मिनटं जवळजवळ आमची त्याच्यातच गेली वाया की ऑप्शनमध्येच म्हणजे हा ऑप्शन हा नंबर दाबा तो नंबर दाबा मग अशा वेळी असं जर हेल्पलाईन नंबरमध्ये येतातच कशाला जर मदत मिळणार नसेल तर वीस मिनिटं म्हणजे खूप झाली एवढ्या वेळा तो काही करू शकला असता आणि बोरिवली ते अंधेरी नॉनस्टॉप म्हणजे स्टॉपच अंधेरी होतं नंतरचं फास्ट ट्रेनचं त्याच्यामुळे काय त्याची एवढी हिंमत झाली नाही पण स्लो ट्रेन असते आणि जर तो आला असता म्हणजे खूप काय घडू शकलं असतं पुढे संध्याकाळची वेळ किंवा हा रात्रीची रात्री वेळ असते किंवा एकटी महिला कोण असती आणि जर तिकडे आला असता मनोरुग्ण कोण होता तो तर मग किती मोठा प्रकार घडला असता तर हे कुठेतरी थांबावं ह्याच्यासाठी मी हिंमत करून तो व्हिडिओ शूट केला आणि एक आपला लोकल पेज आहे त्याच्यावर मी तो पाठवला व्हिडिओ आणि तो आता व्हायरल झाला आहे त्याच्यामुळे खूप लोकांच्या प्रतिक्रिया येतात आणि मला फक्त याच्यातून असं वाटतं की महिला सुरक्षेबाबत काहीतरी शासनाने करावं रेल्वे प्रशासनाने पण काहीतरी मोठं पाऊल उचलावं आणि महिलांची महिलांना सुरक्षा राहावी बस एवढीच माझी इच्छा आहे एक काढल्या